तर अ, नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती असेल की जेव्हा जेव्हा खोपोली शहरामध्ये एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू होतो आणि त्या संदर्भात जेव्हा जेव्हा काही स्कीम्स लावल्या जातात आणि या स्कीमच्या संदर्भात संपूर्ण माहिती जी आम्ही आपल्या अ, Raigad टुडे न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवत असतो. तर उद्या दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी खोपोली शहरातील मध्य बाजारपेठे म्हणजे म्हणजे खोपोली मस्जिदच्या समोर एस एस मोबाईल हे नवीन मोबाईलचं दुकान सुरू होत आहे आणि अ, अतिशय चांगल्या अशा स्कीम्स इथे लावलेल्या आहेत. अतिशय वाजवी दरामध्ये चांगल्या अ, कंपन्यांचे मोबाईल इथे उपलब्ध आहेत आणि या संदर्भातच आपण संपूर्ण माहिती जी आता एस एस मोबाईलच्या ओनर्स जे आहेत त्यांच्याकडनं आपण घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की काय काय स्कीम्स लावण्यात आलेल्या आहेत उद्याच्या अ, उद्घाटनाच्या दिवशी आणि त्या स्कीम्स पुढे किती दिवस राहणार आहेत. तर मित्रांनो, आता एस एस मोबाईलचे ओनर जे आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत का उद्याच्या उद्घाटनासंदर्भातली अ, माहिती, उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे आणि अ, यांच्या अजून किती शाखा आहेत आणि कशा प्रकारे यांची सर्व्हिस राहणार आहे. अ, सर, सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव जय देशमुख, मी चॅनल पार्टनर आहे एस एस मोबाईल. अ, महाराष्ट्रात आपलं ही नंबर वन चेन आहे. महाराष्ट्रात आपली आपण अ, जवळजवळ तीनशे प्लस शाखा आहेत आपल्या.
तीनशे प्लस शाखा संपूर्ण महाराष्ट्रात.
तीनशे प्लस शाखा आहेत. आपली ही दोनशे अठ्ठ्याण्णव शाखा आहे. अ, पूर्ण इंडियामध्ये आपण तीन नंबरला आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नंबर वन चेन आहे आपली.
अ,
ही अ, हिचं खूप नाव आहे. रायगडमध्ये आपण फर्स्ट लॉन्च करत आहे. आपल्या आपल्या खोपोलीमध्ये, खोपोली शहरामध्ये पहिल्यांदाच आपली एस एस मोबाईल नावाने ही पहिली शाखा आपली आपण ओपन केलेली आहे.
तर खोपोलीकर म्हणून तर सगळ्यात पहिले सर मी तुमचं स्वागत करतो. खोपोलीमध्ये आपण खोपोलीला त्या योग्यतेचं समजलं की एस एस मोबाईलची शाखा खोपोलीमध्ये उघडावी आपण.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच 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 सर, नक्कीच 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 सर,
अ, दुसरा प्रश्न माझा असा आहे की अ, एवढ्या मोठ्या ज्या ब्रांचेस आहेत आणि आज एवढी मोठी जर एक उद्योगच म्हणावा लागेल याला मोठा, आणि तो मोबाईलचा एक मोठा उद्योग, एक मोठा व्यवसाय जो खोपोलीमध्ये आलेला आहे, त्या निश्चितपणाने आमचा आम्हाला खोपोलीकरांना तर अभिमानच आहे त्या गोष्टीचा. सर, खोपोलीकरांसाठी काय वेगळी अशी सुविधा आपण ठेवलेली आहेत का? याच्यामध्ये काय काय स्कीम्स राहणार आहेत? म्हणजे ई एम आयची सुविधा आहे का? जे म्हणजे अ, कामगार अ, जे असतात त्यांना जर भारीतला एखादा मोबाईल घ्यायचा असतो त्यांची शक्यतो अपेक्षा असते की ई एम आयवरती घ्यावा, तर अशा स्कीम्सबद्दल थोडीशी माहिती सांगा ना.
नक्कीच नक्कीच. आपल्याकडे सगळ्या ई एम आयच्या सुविधा उपलब्ध आहेत. आपण झिरो डाऊन पेमेंटवरती सर्व काही करतो. झिरो डाऊन पेमेंटवरती ई एम आय चालू होतं. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या मो आपल्या मोबाईलमध्ये आपल्या आपल्या एस एस मोबाईलमध्ये दोन वर्षाची वॉरंटी मिळते. ती पूर्ण मार्केटमध्ये कोणीही देत नाही.
म्हणजे ही दोन वर्षाची वॉरंटी कंपनी तर एकच वर्षाची देते, मग उर्वर
एस एस मोबाईलच देतो आम्ही. एस एस दोन वर्षाची सेकंड इयरची जी वॉरंटी आहे ती एस एस आम आमच्याकडून आहे आणि हे कोणीही देत नाही.
क्या बात आहे सर, म्हणजे एक
हे फक्त आणि फक्त एस एस मोबाईलच देतं.
क्या बात आहे. तर सर खोपोलीकरांनो ऐका, आता मोबाईलवरती तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. म्हणजे एक वर्षाची जी कंपनीची तर असतेच प्रत्येक मोबाईलला, प्लस एस एस मोबाईल जे ते स्वतःकडनं आणखीन एक एक वर्षाची वॉरंटी, अशी तुम्हाला टोटल दोन वर्षाची वॉरंटी देते. आणि मला वाटतं अशी वॉरंटी आजपर्यंत मी तरी कधी मोबाईलच्या संदर्भात ऐकलेली नव्हती.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत एस एस मोबाईलचे व्यवस्थापक आणि उर्वरित जी माहिती आहे मोबाईलच्या संदर्भातली, जी काय कुठचे कुठचे ब्रँड्स आहेत, काय काय स्कीम्स आहेत, टर्म्स कंडिशन्स काय असणार आहे, ते सर्व उर्वरित माहिती जी आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. अ, सर अ, नमस्कार आणि अ, आपलं नाव सांगा मला सर्वप्रथम.
अ, सर मी केतन सावंत, अ, ह्या शॉपचा मी मॅनेजर आहे. रिसेंटली मी आता पूर्णपणे स्टोअर वगैरे हँडल आम्हीच करतो. आपल्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल वगैरे ठेवले आहेत. आयफोन, विवो, रेडमी, रिअलमी सर्व प्रकारचे ठेवले. फायनान्सही उपलब्ध आहेत. त्याच कस्टमरला आपण सर्व्हिसही चांगली देतो आहे. कस्टमरलाचा आपल्याकडचा फीडबॅकही चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दोन वर्षाची वॉरंटी आपण हे करतो आहे, कारण की आता मार्केटमध्ये कोणीही दोन वर्ष वॉरंटी देत नाही. का तर कस्टमरला पहिल्या वर्षी प्रॉब्लेम नाही, दुसऱ्या वर्षी प्रॉब्लेम जास्त येतो. त्यामुळे आपण कस्टमरला दोन वर्ष वॉरंटी देतो त्याच प्राईस रेंजमध्ये. दुसरी गोष्ट, स्मार्ट गिफ्ट देतो आपण कस्टमरला. एक कस्टमरला दुकानात आल्यावर एक अनुभव पाहिजे असतो का काय हवं आहे, काय हवं आहे, काय नको आहे. म्हणजे कस्टमरला एक ऑफर पाहिजे असते. कुठलाही कस्टमर येतो आहे तर आपल्याकडे एक ऑफर मागतो तर सर तुम्ही काय देऊ शकता? कारण की आत्ताची कंडिशन अशी आली ऑनलाईन मार्केटमुळे की ऑनलाईननी सर्व गोष्टी दाखवल्यात की एवढेला एवढी वस्तू भेटते, मग आपण काय देऊ शकतो त्याच्यामध्ये? तर आपण का चांगले चांगले गिफ्ट ठेवले, कस्टमरला सर्व्हिस देतो. कस्टमरला मेन तर आपण पहिले आल्या आल्यावर त्याला ट्रीट करतो, सर्व ब्रँड दाखवतो, आवडीचा आनंदाने मोबाईल घेतो कस्टमर आणि खुशही होतो. आपल्याकडनं मोबाईल घेतल्यावर खुशी होतो एस एसमधनं घेतला.
हे जे झिरो डाऊन पेमेंटवरती जी स्कीम आहे त्या संदर्भात थोडंसं सांगा ना. झिरो डाऊन डाऊन पेमेंट म्हटलं तर मग तुम्हाला काय काय त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काय टर्म्स कंडिशन्स असतील?
झिरो डाऊन पेमेंट हा आपल्या कु- म्हणजे जोही फायनान्स आहे किंवा बजाज झाला, एच डी बी झाला, एच डी एफ सी झाला, I D F C झाला, ह्या सर्व फायनान्सला उपलब्ध आहे. ह्याच्यासाठी जास्त काही डॉक्युमेंट नाही आहेत आता पहिल्यासारख्या, तो ऑनलाईन झाला आहे. मोबाईलमध्ये असले तरी चालतील. Aadhaar card, PAN card, bank passbook आणि A T M. A T M नसेल तरी पण चालेल. या तिन्ही फक्त ह्याच्यावरती. कस्टमर हिथं राहत नाही, बाहेरचा ॲड्रेस आहे, जरी हिथला त्याच्याकडे जरी भाड्याच्या घराचा जरी त्याच्याकडे लाईट बिल असला तरी आपण करून देऊ शकतो.
ही जी दोन वर्षांची वॉरंटी तुम्ही म्हणालात, अ, पहिल्या वर्षात ठीक आहे कंपनीची वॉरंटी राहते, अ, दुसरी जी नेक्स्ट इयरची वॉरंटी आपण आपल्यातर्फे एस एस मोबाईलतर्फे कंटिन्यू करणार आहात, बरोबर आहे? तर ह्याच्यामध्ये अ, काय काय म्हणजे बेनिफिट्स असं, म्हणजे समजा फोन टोटली डॅमेज झाला, समजा दुसऱ्या वर्षामध्ये टोटली फोन डॅमेज झाला तर तो रिप्लेस होणार का?
अ, नाही सर, त्याच्या दुसऱ्या वर्षाला आपण काय करतो, ती जी वन असेटची वॉरंटी आहे त्याच्यामध्ये टोटली आपण म्हणजे जो ऑटोमॅटिकली काही होतं आहे, समजा मोबाईल चालताना मध्येच हँग झाला किंवा काही झाला, ब्लँक झाला किंवा ऑटोमॅटिकली त्याचा मदरबोर्ड खराब झाला, बॅटरी फुगली किंवा बॅटरी हेच नव्हतं, चार्जिंग नव्हते, डिस्चार्ज झाली, काही लाईन आली, डिस्प्लेला लाईन आली, ह्या टोटली जो म्हणजे पहिल्या वर्षाला जी कंपनी वॉरंटी देते ना, कंपनीचीच वॉरंटी आपण दुसऱ्या वर्षाला देणार, पण ते पैसे आपण पेड करणार त्याचे. टोटली डॅमेजचे प्लॅन पण आपल्याकडं अवेलेबल आहे, तर कस्टमर ते पण जर हवे असेल, पूर्ण डॅमेजचे प्लॅन असे आहेत आपल्याकडं की टोटल मोबाईल बनूच नाही शकत त्याच्यावरनं, किंवा ट्रक एखादा गेला, रिक्षा गेली, काही गेलं, पूर्ण बनतच नसेल तो मोबाईल, तर त्या मोबाईलमध्ये आपण वरचे पैसे ॲड करून त्याला नवीन मोबाईल देऊ शकतो. असे पण प्लॅन आपल्याकडे भरपूर आहेत.
अ, राहुलजी, आपण तर आज इथे कस्टमर म्हणून आलेला आहात. तसं पाहायला गेलं तर आपण एक जाणते व्यक्तिमत्व आहात खोपोलीतलं, पण एक कस्टमर म्हणून आज एस एस मोबाईलचं गिराईक म्हणून आपल्याला कसं वाटतं? एस एस मोबाईलच्या संदर्भामध्ये आपला अभिप्राय काय आहे?
प्रथमतः मला याचा गोष्टीचा आनंद होतो की आपला मराठी उद- नवीन तरुण उद्योजक म्हणून समोर येत आहे खोपोली बाजारपेठेमध्ये. त्याबद्दल सर्वांना आनंद वाटला पाहिजे. आणि आपण अ, या नवीन शॉपला येऊन भेट दिल्यानंतर नवीन नवीन कल्पना काय काय त्यांनी मांडलेल्या आहेत, त्यांच्या ऑफर्स आणि त्यांच्या गॅरंटी वॉरंटीच्या ज्या प वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये खोपोली आणि व पनवेल बाजारपेठेमध्ये अशा इतकी ऑफर आम्हाला कुठं दिसत नाही आहे. त्यांनी सर्व आपल्या नागरिकांना विनंती करतो की आपण अ, या शॉपला भेट द्यावी आणि त्याचा उत्साह अजून द्विगुणित करावा.
धन्यवाद राहुलजी. तर अ, मित्रांनो, एकंदरीत पाहता एस एस मोबाईलकडनं ज्या काही सुविधा आपल्याला देण्यात येत आहेत त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांनी सांगितलेली आहे आणि अतिशय सुंदर अ, अशा स्कीम्स आहेत त्यांच्या. सुंदर असं एक अ, मोबाईलचं दुकान आपल्या खोपोली शहरामध्ये उद्या दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी अ, याचं उद्घाटन, भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा होत आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होणार आहे. आणि आजपासूनच इथे पाहत असाल आपण तर गिरायकांनी गर्दी केलेली आहे. एवढ्या सुंदर स्कीम्स इथे आहेत आणि एवढी सुंदर सुविधा यांच्याकडनं देण्यात येत आहे. आजपासून अक्षरशः दुकानात पूर्ण, आत्ता रात्रीचे साडेनऊ साडेआठ होऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा दुकान पूर्णपणे कस्टमरनी भरलेलं आहे. पूर्णपणे गिरायकं दुकानामध्ये आहेत. आजचपासून दिका दुकानामध्ये गिरायकांनी यायला सुरुवात केलेली आहे आणि उद्या या भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळ्याला आपणही सर्व खोपोलीकरांनी उपस्थित राहावं आणि अ, उद्या नक्की येऊन आपण व्हिजिट करा आणि अजून काय काय आपल्याला इथे व्हरायटी पाहायला मिळतील, अनेक स्कीम्स पाहायला मिळतील. सगळ्यात मोठी खासियत म्हणजे इथे दोन वर्षाची वॉरंटी आपल्याला दिली जाते, जी आजपर्यंत कुठचीही कंपनी देत नाही. एस एस मोबाईलकडनं आपल्याला दोन वर्षांची वॉरंटी दिली जात आहे.